मी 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 शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आत्ता जे कर्तव्य पार मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी मी शिवेंद्र शिवेंद्रसिंह अरुणाराजे राजे भोसले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाची खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन जय भवानी जय शिवराय श्री अबू आजमी श्री राम कदम डॉक्टर बालाजी मी मी जय जयकुमार कमल भगवानराव गोरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरीच श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन मी मी मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव पाटील विधानसभेचं सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमत्ता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन जय हिंद जय महाराज माझे गुरु श्री अदृश्य स्वामीजींना स्मरण करून मी महेश संभाजी राजे शिंदे सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पडीन रामकृष्ण हरे